तर बघा इकडे आहे आजी, माझी आजी आणि शंभूची आजी. तर त्यांचं चाललं आहे चाळा नीट करण्याचं काम. हे सावलीमुळं तोंडावरती अंधार दिसतोय बघा. काय करता काय?
बाई,
तुटलाय काय?
हा.
होईल का नीट?
तुझ्या व्हिडिओ बघून झालं. चाललाय सूर्य.
हा
सूर्य चाललाय.
आई काय म्हणली?
तुझा व्हिडिओ बघून झाला तर झाला नाही.
व्हिडिओ बघून नीट झाला तर त्याला. बरं. अगं पण दादा आणि दीदी कुठे लावली तो आज?
गेली शाळेत.
शाळेत. ऐ कसं घेतले ते?
काय करायचं?
हाणतो काय आजीला नायला? आ दे ठेवून पळ तिकडं.
हा.
हम्म
काय?
अक्का गायन ऊन आलं बघ तिकडं. सावलीला नाही बांधायच्या का?
ते घे ना पुढं ना.
फायनली चाळा नीट होण्याचं काम चालू आहे. तर आता होतोय का नाही माहित नाही. काय झालं बाबा?
इथं जास्त सारखं होती गोचिडी का काय पाय चांगलं.
डसल्यासारखं होतंय.
हां अगं इथं.
कुठं? इथं.
हां अगं इथं बघ बोटा बोटा खाली.
हात काढ, हात काढ, हात काढ ना बाबा. इथं आहे ना गुचिड बिचिड काय नाही.
मग
ते मूस आला त्याला तुला खाजायला येते.
असं झाले काय?
हा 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 त्याला खाजायला येते मग.
दुसरा मोठा आला काय? बारीक डासासारखं होते पा.
हा मग त्याचीच खाजायला येते मग.
काय औषधी काय त्याला?
औषध काय नाही, बाम लाव ना मग त्याची खाजायची जाईल.
असे.
हा एक कुटी आणली.
बामकांचा
झेंडू बाम लाव. हाय फ्रेंड्स, तर बघा आत्ताच बाबा आले आहे रानातून. तर बाबांनी बोलवले मला गप्पा मारायला. काय म्हणली का आई? आई आई काय म्हणली काय ना बाबा?
कमीच.
हा तूच आहे. ऐक ना, ते आईले माझ्यावर रागावली.
हां मग तिला काय करायला बोललो तुला चुका मला
ती मला मला काय म्हणते माहिती आहे का?
काय?
म्हणती माझा असा व्हिडिओ कशाला टाकला ते बाबाला म्हणती का मेहंदी काढली आणि बाबाचं लग्न आहे ते व्हिडिओ कशाला टाकला म्हणती.
हां
लय राग लय रागावली माझ्यावर, मला लय बोलली मागाशी.
खवा. हां मग
म्हणती माई चव घाली ती म्हणती.
तुम्ही काय चव घालती तो आता मेडी लावून हा, काढून अशी जायची हात म्हणा. तुम्ही काय चव घातली?
हा ना.
हं?
मला म्हणती माहीत चव घाली ती.
हसत ये म्हणा.
म्हणती बांधी मला म्हणती म्हणती बाबाचं लग्न आहे खुशाल मी माझे व्हिडिओ काढीते मी अशीच टाइमपास म्हणून हसत होते. म्हणती म्हणती तू तू खुशाल युट्यूबला टाकी ती.
मग बरं झालं ऐकाय मिळालं.
ऐकाय मिळत आहे ना.
हं.
मग तुला काय वाटत नाही का आई म्हणते बाबाचं लग्न आहे मी केल्यावर हळद आहे हा
जाईन मला जाईन म्हणे काय करायची
म्हणून जाऊ दे का मग.
काय करायचं
खरंच लग्न तुला तर करावंच वाटत आहे लग्न मग. हा
काही म्हणलं तर तू कोणत्या तोंडाला हात लावते.
हा काय हे काय करतोय तू?
बघू आता
तंबाखू खातो का?
आता होईल का शी होईल का हो?
हा मग मग
आता हे उद्या गेलं का
तुझा मोबाईल कुठे आहे?
खिशात.
दाखव ना तुझा मोबाईल कसा आहे आम्हाला.
मग काय पाहती
का बरं
त्याच्यातून काय घेता यायचे मला?
आम्हाला दिसेल ना तो मोबाईल. खिशात असतोय का?
हं.
आणि ते गोंधळाला तो पैसे दिलता ना ते मुरुळीला
हं.
किती दिलत? तर बघा बाबाचा मोबाईल.
मग सत्तर ऐंशी रुपये.
आणि फोन कोणत्या बटना उचली त्यात
या
आणि कटकन त्या बटनावर करतात.
या
पाठ करून ठेवलंय का?
हा.
आणि फोन येतो का लावता? हा
सव्वा सव्वा असला का मग येतो लावतो.
काय
लगेच लगेच केलेला असला का मग मग जमत.
हा काय मग जमतो का लावाया? तसं नाही जमत ना. बरं मग आता भूक लागली का?
माझ्या मोबाईलचं काय झालं लावून त्याला माहीत काय ऐकाय मिळेल तुला.
काय लाव?
काही गाणं लावून नाही तो.
बरं चला आता अंधार पडायला लागला.
हा काय आणणार
पण ते आईला काही सांग ना.
आईला काय सांगायचं
ती मला म्हणते का तो माई चव घातली.
तुझी काय चौघाटली
म्हणते मी मेहंदी लावली तू व्हिडिओ टाकी ती. हा
तू हात जायचं होती म्हणा मेहंदी लावून म्हणा.
हा काय मरून जाऊ दे ना मग.
मग कोणाला माहिती
त्यात काय चव गेली बरं? ती म्हणते लोक बघतात लोक नाव ठेवतील. त्यात काय चव गेली ना? मरून जाऊ दे ना.
काय.
काय नाही गेली ना चव? बाबा म्हणते तिचं काय ऐकते. हाय फ्रेंड्स, तर बघा शंभूला खायची आहे मॅगी. तर बघा इकडे कापला आहे कांदा आणि इकडे आणल्या आहे मिरच्या. तर आता चला मी आता गॅसवर पहिल्यांदा कढई ठेवते. अशी काही कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये टाकले आहेत मिरच्या, जिरे.
बघा अशी काही जिरी टाकली आहे. तर मला मोबाईल पकडल्यामुळे टाकता येत नाही म्हणून मी असंच टाकले आहे बघा. तर आता टाकणार आहे मी कांदा टाकून घेतलाय. तर आता मी कांदा टाकते.
होय.
तर आता हा कांदा मी असा परतून देणार आहे जरा वेळ, थोडासा लालसर होऊन द्यायचा. तर बघा मी यामध्ये हळद टाकली, नंतर पाणी टाकले आणि त्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मॅगी मसाला टाकलाय आणि मॅगी इकडे प्लेट पितळीमध्ये ठेवली आहे. तर आता याला उकळी आली आहे. आता या मी याच्यामध्ये मी मॅगी टाकणार आहे. तर बघा आता मी मॅगी टाकून घेतली. आता पूर्णपणे शिजस्तवर याच्यामध्ये राहून द्यायची. पूर्ण शिजली का पाणी वगैरे थोडंसं राहिलं तर आटून द्यायचं थोडंसं आणि मग काढून घ्यायची.
आईला कारभार केला असेल ना.
हाय फ्रेंड्स, तर बघा मी आजोबांसाठी गोधडी शिवली आहे आज.
बस, अरे वा, जाहिरात.
कशी आहे सांग?
ते हाकाच हाकाच नाही जाहिरात येते.
नाही नाही, तुझीच आवडते मला फक्त, तुझं आवडतो मला फक्त सगळ्यांमध्ये.
असे का खरं काय?
हा मग आई नाही आवडत मला, तुझं आवडतो.
हा
हा ती गोधडी चांगली आहे का?
हा
चांगली आहे ना? जेवला का मग?
लई जोरात.
काय काय खाल्लं?
काय खाल्ले येते झाड कांदा काय वाचा
डाळ कांदा.
जेवायचं काय
ए बावळटाची लाग बोललं तसंच. हा तू काय येडी मी नाही असं जाहिरात तिला
मी कट कट करून टाकेन ना ते.
झालं का ग?
कवा करशील?
हम्म हा झाले झाले.
झालं.
हम्म?
तर बघा आता आमची मॅगी इकडे तयार आहे. तर आता आम्हाला खायचे आहे.
हा
बाबाचं जेवण झालंय. बाबाने काही वडा कांदा खाल्ला वाटतं. तर बाबा भजन का म्हणतो
बाहेर जायचं का जेवायला?
भजन एखादं
एकादशीला? एखाद दिवशी एखाद दिवशी अभंग म्हणून दाखव ना.
अरे चमचा कुठे आहे रे?
मग म्हणा ना याच्यावर टेप होईल का?
कधी? हा कधी म्हणशील?
संपले.
कवा
पोहेला पोहेला
उद्या म्हणशील का?
हा
तेल लागले.
उद्या म्हण बर का मग.
एक चमचा कुठे?
चाल तिकडे जायला का आता तुला म्हणून देतो.
आता जेवायचंय.
त्या वाडग्या खाली आहे का बघ बरं.
तर बघा मित्रांनो, बाबा आपल्या माझ्या ब्लॉग मध्ये भजन म्हणून दाखवणार आहे थोडंसं अभंग वगैरे काहीतरी.
त्याच्या खाली आहे बघ बरं. याच्या खाली.
तर नक्की बाबाचा अभंग बघा आणि लाईक करा.